श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार अनर्थ टाळण्यासाठी सकाळी उठल्यानंतर या 7 गोष्टी चुकूनही पाहू नका. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र असे मानते की या गोष्टी पाहिल्याने संपूर्ण दिवस वाईट जातो. आपण जी काही महत्त्वाची कामे करणार आहात ही कामेसुद्धा यशस्वी होत नाही. यामध्ये अपयश येते, दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागते, आपलं नशीब आपली साथ देत नाही आणि मग दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागते आणि मग घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही. चला तर मग पाहूया या 7 गोष्टी कोणत्या आहेत. पुढे जाण्याआधी जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 1. मित्रमैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते. मित्रमैत्रिणींनो, ही सवय अत्यंत अशुभ आहे, कारण वास्तुशास्त्र असं मानतं की सकाळी उठल्याबरोबर स्वतःचा चेहरा पाहिल्याने आपलं नशीब आपली साथ सोडून जातं. याऐवजी ज्योतिषशास्त्र असं म्हणतं की सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक मनुष्याने स्वतःचे दोन्ही हात पाहावेत आणि कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम या मंत्राचा जप करावा. मित्रमैत्रिणींनो, हा मंत्र केवळ 3 वेळा म्हटल्याने आपलं संपूर्ण दिवस चांगला जातो, याबद्दल कुणीही शंका बाळगू नका. दुसरी गोष्ट, जर आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झालेला असेल तर सूर्यप्रकाशात आपली जी छाया म्हणजे सावली पडते त्या सावलीकडे चुकूनही पाहू नका. वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आहे की सकाळी छाया पाहिल्याने, स्वतःची सावली पाहिल्याने दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो आणि जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारे स्वतःची सावली पाहत असाल तर दुर्भाग्य इतके प्रबळ बनतं की कितीही मेहनत करा, यश मिळत नाही. भीती बसते, ताणतणाव निर्माण होतो, गोंधळाची स्थिती मनात निर्माण होते. परिणामी कोणतीही निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर स्वतःची सावली पाहणं हे कटाक्षाने टाळा. तिसरी गोष्ट, अनेक महिला भगिनींना सवय असते की रात्री आपण जे जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाही, रात्रभर बेसिनमध्ये ती तशीच असतात.
या खरकट्या भांड्यातील जी तेलकट भांडी असतात ती भांडी पाहिल्याने शनिदेवाची अकृपा होते. आपल्या कुंडलीतील शनिग्रह खराब होतो. पूर्ण दिवस खराब जातो. दिवसभर कोणतेही काम यशस्वी होत नाही. म्हणून शक्य असेल तर रात्री जेवलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवायला हवी. वास्तुशास्त्र असं म्हणतं, ज्या घरात रात्रभर खरकटी भांडी पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. चौथी गोष्ट तुम्हाला अचंबित करणारी मात्र खरी आहे. बऱ्याच जणांना याचा वाईट अनुभव आलेला आहे. मित्रांनो, सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या छतावर किंवा घरासमोर, घराच्या आसपास एखादे माकड जर दिसले तर त्याच्याकडे चुकूनही पाहू नका. एकेवेळी माकडाकडे पाहिलेलं चालेल, पण माकडाचे नाव मात्र घेऊ नका. ऐकायला विचित्र वाटते, मात्र हेच खरे आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी माकडाचे नाव घेतो तेव्हा दिवसभर आपली स्थिती गोंधळलेली असते. आपण स्वतः अनुभव घेऊ शकता. छोटे छोटे निर्णय आपल्याला स्वतःला घेता येत नाहीत. वेळेवर जेवणसुद्धा मिळत नाही. ज्यांना याच्याविषयी शंका वाटत असेल त्यांनी स्वतः अनुभव घेऊन पाहावा. 5. आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्यांची भांडणे सुरू असतील, कुत्री मोठ्या मोठ्याने भुंकत असतील, अशी कुत्र्यांची भांडणे पाहत बसू नका, कारण ही एक अशुभ घटना मानली जाते. 6. घरामध्ये हिंस्र प्राण्यांचे फोटो असतील तर हे फोटो सकाळी उठताच पाहणं कटाक्षाने टाळा, कारण सकाळी अशा प्राण्यांचे फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा दिवसभर कोणाशीही ना कोणाशी आपले वाद होत राहतात, भांडणं होत राहतात, दिवसभर गोंधळाची स्थिती राहते. म्हणून आपण जिथे झोपणार आहोत त्या ठिकाणी हे फोटो लावणे अवश्य टाळा. सकाळी उठल्यावर शक्यतो आपण देवाचं नामस्मरण करावे, आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद घ्यावे, कुणाशीही भांडू नये. आपण जर एखाद्याशी भांडत बसलो तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या मानसिकतेवर निश्चित पडतो. आपली मानसिकता ही वादविवादाची बनते. कोणत्याही कामात यश येत नाही. आपलं मन कोणत्याच कामात लागत नाही. आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्याला दिवसभर साथ देतं, हे कायम लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.